एका सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याच्या सन्मान सोहळ्याला या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सहकारी, अगदी शहराचं लास्ट टोक आहे तिथून आलेले आमचे सत्यजित भाऊ देशमुख सर, आमचे डॉक्टर रवींद्र आरडी साहेब, त्याचबरोबर आमचे डॉक्टर गावडे साहेब, चंद्रकांत गुटुडी साहेब, रमेश बिरादार साहेब, आमचे तुकाराम बाबा महाराज, रवींद्र सावंत, त्याचबरोबर आमचे सहकारी अभिजितदादा चव्हाण, भाजपाच्या महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा ममता तेली डॉक्टर मॅडम, त्याचबरोबर जिल्हा उपाध्यक्षा तेजस्विनी वनमाने मॅडम, आमचे ज्येष्ठ सहकारी भारतीय जनता पार्टीचे अष्टेकर वकील साहेब, त्याचबरोबर आमचे नाशिकहून खास या कार्यक्रमाला आलेले नबीलाल मुजावर साहेब, आमचे नगरसेवक माजी कान शिंदे साहेब, त्याचबरोबर अठ्ठल निकम बापू साहेब, आमचे शिवाप्पा तावशी साहेब, रामाना जीवानवर साहेब, आपण मोहन भैया कुलकर्णी आणि आपण सर्वच या आप्पासाहेब नामा साहेब म्हणजे होते गेले, आपण उपस्थित आहेत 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 आप्पासाहेब नामा साहेब आणि आपण सर्वच या तालुक्यातून या माझ्या शब्दाला विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि सर्व पत्रकार बंधू यांचं मी मनापूर्वक पहिल्यांदा धन्यवाद देतो की एका माझ्या काय म्हणून काका यापूर्वी कोणी आमच्या घरामध्ये खासदार आमदार तर सोडून द्या, ग्रामपंचायत सदस्य सुद्धा कोणी नव्हतं. कधी आमचे चुलत चुलते तेवढे एक वेळा येळवी गावचे सरपंच होते, परंतु ज्यावेळी मी जीवन प्राधिकरण भैयांनी जवळजवळ माझा सर्व काही इतिहास सांगितलाय, तरी सुद्धा जीवन प्राधिकरणामध्ये नोकरी लागल्यानंतर कैलासवासी सुनील बापू चव्हाण यांच्या पहिल्यांदा सहवासात आलो, त्यानंतर कैलासवासी सुभाषदादा कुलकर्णी आणि कैलासवासी अशोकदादा शिंदे. खरं माझ्या राजकारणामध्ये मला आणण्याचं काम किंवा मला बळ देण्याचं काम या तिन्ही तिघांनी हयात नाही, पण त्या तिघांना समाधान वाटतं की ज्या माणसाला आपण काहीतरी करायचं म्हणून सोपवलं त्यांनी या तालुक्यामध्ये गेल्या जवळजवळ तेवीस चोवीस वर्षापासून सातत्यानं लोकांच्या प्रश्नासाठी काम करत राहिलो. आदरणीय विलासराव जगताप साहेबांनी ज्या ठिकाणी पदाच्या माध्यमातून मला खूप मोठं ताकद देण्याचं काम केलं.
Rupees one hundred received on PhonePe.
त्याचबरोबर आपण सर्वांनी या ठिकाणी मी ज्यावेळी राजीनामा दिला आणि पहिल्यांदा काका मार्केट कमिटीला निवडणूक लढवली आणि तिन्ही तालुक्यामधून पहिल्या एक नंबर मताला मी निवडून आलो, मला निवडणुकी कधी माहित नव्हती. त्यानंतर ज्यावेळी जत तालुक्याला आणि कवठेमहांकाळ विभाजनाचा प्रश्न आला त्यावेळी त्या ठिकाणी या तालुक्यातले आमचे संचालक, कवठेमहांकाळमध्ये संचालक आम्ही एकत्र आलो आणि ही मार्केट कमिटी विभाजन न करता ही मार्केट कमिटी आहे तशी राहिली पाहिजे सांगलीला, की इथं त्यावेळी उत्पन्न होतं काका पाच सहा लाख रुपये आणि पगार जवळपास होता पंधरा सोळा लाख रुपये पगार कर्मचारी आणि इथला सगळा जर बघितलं तर ती परिस्थिती बघितलं आमच्यातला देखरेख संघ बंद पडला, खरेदी विक्री संघ बंद पडला. आज जर का त्रिभाजनाच्या बाबतीत आम्ही हायकोर्टापर्यंत गेलो, सुप्रीम कोर्टापर्यंत गेलो आणि हे त्रिभाजनच्या काळामध्ये रद्द झालं म्हणून मला त्या ठिकाणी मी दोन हजार आठ ला परत निवडणूक लढवली.
Rupees one hundred ten received on PhonePe.
काका त्यानंतर पहिल्यांदा निवडून आलो आणि सर्वांनी मला सभापती केलं आणि तीन वर्षाच्या सभापतीच्या कालखंडामध्ये मार्केट कमिटी म्हणजे काय आहे हे अख्ख्या जिल्ह्याला नव्हे महाराष्ट्राला मी दाखवलं. बेदाना व्हॅट रद्द करण्यासाठी काकांच्या माध्यमातून आम्ही फार अजितदादांच्या पर्यंत पाठपुरावा केला. ज्या मार्केट कमिटीचं उत्पन्न पाच साडेपाच कोटीच्या पूर्वी वीस पंचवीस वर्षामध्ये त्याच्या पूर्वी कधी पुढे गेलं नव्हतं, त्याचं उत्पन्न माझ्या काळामध्ये साडेबारा कोटी रुपये उत्पन्न केलं. त्यामुळे काय व्यापारी जयंत पाटील साहेबांना भेटायला गेली की साहेब जमदाड्यांना बदलू नका तुम्ही, त्यांना आहे तो चेअरमन राहू दे. त्यावेळी मला बोलवलं आणि विचारलं, अरे प्रकाश काय काही लोक त्यावेळी भेटायला गेली त्यावेळी त्यांनी सांगितलं, अरे प्रकाश काय केले तू, की व्यापारी लोक येतात, चेअरमन लोक त्रास देतात, त्यांना ब्लॅकमेल करतात आणि व्यापारी लोक सांगतात की बाबा ह्यांना चेअरमन बदला म्हणून, परंतु तू एकमेव माणूस असा आहे की तुला चेअरमन बदलू नका म्हणून लोक सांगतात. मी त्यांना सांगितलं मी कोणत्याही व्यापाऱ्याकडे दलालीगिरी केली नाही, कोणत्याही व्यापाऱ्याला ब्लॅकमेल केलं नाही. एका एका व्यापाऱ्याला मनोहर सारडा काका सकाळी फोन केली त्यांनी की त्या माणसानं जो सत्तर लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी जीएसटी भरली, सॉरी त्यावेळी आमचा जे शेष होता सत्तर सत्तर लाख रुपये मार्केट कमिटीचा शेष त्या माणसानं भरला. त्यांच्या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्कार केला होता काकांच्या हस्ते आणि नामदार अजितदादा पवारांच्या हस्ते. म्हणजे चांगलं काम केलं आपण. जतमध्ये मोठं कॉम्प्लेक्स उभा केलं, जगज्योती बसवेश्वर महाराज आज जे सभागृह बांधलं त्या ठिकाणी तुम्ही बघताय डाळिंबाचे सौदे होते. पाठीमागे मी एक अहिल्यादेवी होळकर नावाचं चाळण यंत्र उभा केलंय. आज त्याच्यापासून वर्षाला वीस बावीस लाख रुपये उत्पन्न हे मार्केट कमिटीला मिळतंय. आज त्या ठिकाणी मी भाजी कट्टा बांधत असताना काही लोकांनी माझ्यावर आरोप केले की जमदाडे कॉन्ट्रॅक्टर आहे, कॉन्ट्रॅक्टर होण्यासाठी हा भाजी कट्टा बांधतोय. पण आज सकाळी जर तुम्ही जाऊन त्या ठिकाणी बघितलं तर जवळपास या जत तालुक्यातला काका आपल्या माध्यमातून ज्या भागातलं पाणी आलंय त्या भागातला आज त्या ठिकाणी भाजी भाजीपाला हा सकाळी येतो, जवळपास रोज त्या ठिकाणी सकाळी सहा वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत जवळपास दहा ते पंधरा लाख रुपयाचा व्यवहार या ठिकाणी या जत तालुक्यातल्या जे आमचे भाजी उत्पादक शेतकरी होते, ज्यांना मिरजेला सांगलीला जावं लागत होतं, ज्यांना एखाद्या वेळी विजापूरला जावं लागत होतं, त्या ठिकाणी काका या ठिकाणी मार्केट उभा झालं. आणि मला देखील समाधान वाटते की त्यावेळी ज्या लोकांनी नावं ठेवलं परंतु आपण एक चांगलं काम केलं की ज्या शेतकऱ्याच्या हिताला, शेतकऱ्याच्या विचाराला त्या ठिकाणी महत्व येतंय, त्यामुळे त्या ठिकाणी आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर माझे पंचायत समितीला माझ्या पत्नी सभापती झाल्या. त्या सभापतीच्या कालावधीमध्ये सुद्धा मी प्रत्येक शाळेला भेट दिली, कोणत्या शाळेमध्ये कोणत्या प्रकारची अडचण आहे, कोणत्या अंगणवाडीला काय अडचण आहे ही त्या ठिकाणी शिवसमोर किंवा आणि आपल्या नेत्यांच्या काही नेत्यांच्या समोर सांगून सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. मनरेगा मनरेगा म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार योजनेच्या माध्यमातून जत तालुका जत पंचायत समिती बदनाम झाली होती, पण ती पंचायत समिती बदनामीच्या कशा पद्धतीने बाहेर काढता येईल यासाठी आपण प्रयत्न केलं. आज जवळपास बारा साडेबाराशे शिक्षक या जत तालुक्यात आहेत.
त्यांचं गेल्या तीस बत्तीस वर्षापासून काका सर्व्हिस बुक भरली नव्हती. सगळ्या शिक्षक संघटना माझ्याकडे आल्या की साहेब यापूर्वी बरेच सभापती झाले, सगळ्याकडे आम्ही मागणी करतोय पण प्रशासन आम्हाला लक्ष देत नाही. तर काका त्यावेळी जत तालुक्यात अठ्ठावीस केंद्र आहेत, या अठ्ठावीस केंद्राच्या वरती मी त्या ठिकाणी केंद्र न्याय बैठका लावल्या आणि सगळ्या सर्व्हिस जवळपास सगळ्या शिक्षकांची सर्व्हिस बुक ही अद्ययावत त्या ठिकाणी करून देऊन या तालुक्यातल्या शिक्षक या तालुक्यातले आहेत या भागातल्या लोकांना न्याय देण्याचं आपण काम केलं. सुदैवानं योगायोगानं मला दोन हजार एकवीस ला जिल्हा बँकेची निवडणूक लढायची संधी मिळाली. या निवडणूक मिळाल्यानंतर या संधीचा तुम्ही सर्वांनी तुमच्या आशीर्वादानं, माझ्यासारखा छोटा एक कार्यकर्ता काय निवडून येणं अशक्य होतं, लोकांनाही वाटत होतं की हे निवडून काय येतं म्हणून, आणि ते खरंही होतं. परंतु तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, परमेश्वराची पुण्याई, जे आमचे आई वडील अशिक्षित होते, ज्यांनी चांगला विचार दिला, ज्यांनी संसार के-, संस्कार केले, त्या पुण्याईच्या पाठबळावरती आज जिल्हा बँकेचा संचालक झालो. आणि मला अभिमान आहे या संचालकाच्या माध्यमातून या तालुक्यातल्या सर्वसामान्य सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य घटकाला, वंचित घटकाला, शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीनं न्याय देण्याचं काम आपण या माध्यमातून केलं, याचं मला पूर्णपणे समाधान आहे. त्याचबरोबर हे करत असताना सुद्धा या जत तालुक्याला काय गरज आहे, जत तालुक्याचे काय प्रश्न आहेत, या ठिकाणी कोणी मंत्री असलं, मग नामदार जयंत पाटील साहेब असतील, काका तर गेल्या दहा वर्षापासून मी काकांच्या सोबत आहे. काकांनी तर खूप मोठं योगदान या तालुक्यासाठी, माझ्यासाठी, या तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी दिलेलं आहे. आज गेल्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी जर टिकून असेल तर ते फक्त संजय काका आहे. संजय काकाच्याकडे या ठिकाणी लोक सकाळ सकाळी आठ वाजता जातात, तहसीलदारचं काम असू दे, पोलीस स्टेशनचं काम असू दे, बीडीओचं काम असू दे, शिवचं काम असू दे, काका हे आमचं काम आहे. आणि काकांनी सगळ्या माणसाचं काम केल्यामुळं काका जत तालुक्यातली सर्वसामान्य जनता ही कालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आज आपल्या सोबत, तुमच्या सोबत राहिली. कारण का आम्ही कुणाबरोबर तर आम्ही काका बरोबर आहे म्हणणारी माणसं या जत तालुक्यामध्ये. जत तालुका कष्टाळू आहे, काम करणारा, इथं प्रत्येक कार्यकर्ता हा अंगामध्ये धमकून काम करणार आहे, पण जो काम करतोय त्याला दाम देणारा सुद्धा कार्यकर्ता आहे. काका निश्चितपणानं या जत तालुक्यामधून तुम्हाला कमीत कमी दहा हजार मताधिक्य निश्चितपणानं येत्या चार तारखेला दिसणार आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं शंका बाळगण्याचं कारण नाही. कुणी कितीही म्हटलं तरी जनता तुमच्या सोबत राहिलेली आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. तुम्ही काम केलंय, तुम्ही दोन हजार सतराला उपाध्यक्ष झाला, कारण का मी सातत्यानं तुमच्या सोबत आहे, सातत्यानं तुम्ही कुठं पाठपुरावा करता, किती मिटिंगा घेता, काय करता, हे सातत्यानं आम्ही जाणलेलं आहे. दोन हजार सतराला तुम्ही या म्हैसाळचं पाणी ज्यावेळी उपाध्यक्ष झालात त्यावेळी पैसे दिले आणि त्याच्यामुळे आज उंटीपर्यंत पाईपलाईन त्या ठिकाणी पाणी गेले, कुणी नाकारून चालणार नाही. पाणी दिलं पण जवळपास निम्मा भाग त्या पाण्यापासून वंचित राहतोय. म्हणून सात मार्च दोन हजार एकवीस ला त्या ठिकाणी काकांनी आम्हाला या विस्तार योजनेचा डेमो दाखवला आणि त्यानंतर सातत्यानं पाठपुरावा केला. मी त्यानंतर दोन एक जानेवारी दोन हजार वीस ला जत तालुक्यातल्या सर्व पक्षी लोकांना घेऊन प्रांत ऑफिससमोर एक दिवस लाक्षणिक उपोषण केलं. त्यानंतर एक एक फेब्रुवारी दोन हजार एकवीस ला परत सगळ्या सर्व शेतकऱ्यांना घेऊन, सर्व पक्षीय लोकांना घेऊन आपण लाक्षणिक उपोषण केलं. जे जे सांगलीला मंत्री येतील, ज्या ज्यावेळी मुंबईला आम्ही जाऊ त्या त्यावेळी आमच्या जतचा भाग वंचित आहे, जतचा भाग दुष्काळ आहे, या दुष्काळी भागाला न्याय द्यायचा झाला तर विस्तार योजना पूर्ण झाली पाहिजे, विस्तार योजनेचं पाणी हे पूर्ण पाण्यातून गेलं पाहिजे, अशा प्रकारची सातत्यानं आम्ही मागणी लावून धरली. या विस्तार योजनेमध्ये काकांनी खूप मोठं योगदान, अगदी सुट्टी दिवसा कुणी काय म्हणू दे, परंतु विस्तारित योजना मंजूर करायला खासदार संजय काका कारणीभूत आहे, एवढे लक्षात असू द्या. जगताप साहेबांचाही पाठपुरावा आहे, आम्ही नाही म्हणत नाही, नाही, परंतु खरं काकांनी त्या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी सुद्धा बैठक लावल्या, मान्यता दिली. आज त्या योजनेचं काम चालू आहे, सांगतो तुम्हाला. मी काही लोकांना योजनेचं म्हणजे सांगून तुम्हाला दाखवून आणली योजना. आज जवळपास तीस बत्तीस किलोमीटर काम झालंय. आता राहिलेलं आणखी एक पाच सहा सात आठ महिन्यामध्ये हे काम आपल्या मल्हारला येईल. हे काम मल्हारला आल्यानंतर आपल्या चारही ठिकाणी चार ठिकाणी वाहून पाणी जाणार आहे. त्याचंही टेंडर झालेलं आहे, पाठपुरावा केलेला आहे. त्यामुळं येत्या काही दिवसामध्ये निश्चितपणानं पुढच्या जून मागा सांगितलं हा जत तालुक्याचा दुष्काळ शेवट असावा ही निश्चितपणानं लागली. या सर या विक्रम भैया, तर निश्चितपणानं आपण याचा पाठपुरावा करूया. आज जर तुम्हाला योजनेची जरा थोडक्यात माहिती सांगतो की जिथं योजना निघणार आहे तिथून सहा कोटी पाईप आहे जतला येईपर्यंत. जेवढा माडग्याला पाणी सोडलंय त्याच्या चार पट, म्हणजे माडग्याला आपण सत्तर क्युसेस पाणी सोडलं होतं मागच्या वेळी, ते इथं दोनशे चाळीस क्युसेस पाणी येणार, लक्षात ठेवा इथं जतला. आणि इथं आल्यानंतर त्या सहा फुटी पाईपलाईन मधनं पहिल्यांदा अकराशे एचपीच्या चार मोटरी आहेत, त्यानंतर पुन्हा उचलताना पंधराशे एचपीच्या चार मोटरी आहेत, आणि त्यानंतर पुन्हा आपल्या मिरवाड जवळ साडेतीन हजार एचपीच्या चार मोटरी आहेत. या मोटरीनं डायरेक्ट पाणी जतला मल्हारला येणार आहे. आणि मल्हारमधून एक पाईपलाईन कोणत्या बाबतला, एक पाईपलाईन उमदीला, एक पाईपलाईन वाशा, निगडी, काराजंगी या भागामध्ये, आणि एक पाईपलाईन उमराणी, सिंदूर, मुगवाड, बसरगी या भागामध्ये. आणि येत्या वर्षभरामध्ये निश्चितपणाने हे काम चालू होऊन आपल्या शेतापर्यंत पाणी येणार आहे. त्यामुळे काय काळजी करायचं कारण नाही. निश्चितपणाने आपण चांगल्या विचारानं, चांगला विचार घेऊन सोबत राहू. काका आता पाणी आल्यानंतर एक आता मला या जत तालुक्यामध्ये फक्त एक एम I D C आहे या ठिकाणी जतमध्ये, त्यात फक्त बत्तीस उद्योगधंदे आहेत. याच्या बाजूला साडेतीनशे एकर जमीन हे त्या कंटी फार्मची जमीन आहे, त्याच्याच बाजूला बिरनाळ तलाव आहे, हा दोन्ही बाजूला नाना नॅशनल हायवे आहे. त्या जतला एक चांगली एम I D C व्हावी की जेणेकरून या लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा. उमदी आणि संख गाव लांब आहे, त्या ठिकाणी उमदीला किंवा संखला एक I T I college व्हावं आणि त्या ठिकाणी तरुण रोजगारांना I T I T I कॉलेजच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना वर्षाचा, दोन वर्षाचा, तीन तीन महिन्याचा, सहा महिन्याचा कोर्स व्हावा आणि त्यांना त्या ठिकाणी काका रोजगार उपलब्ध व्हावा. निश्चितपणानं भविष्यामध्ये निवडणूक लढायचीच आहे. काका निश्चितपणानं या सकाळीच आमच्या बाळूमामाचं कडे अभिषेक केलो. काका त्या ठिकाणी एकच मागणं मागितलंय की आमचे काका खासदार होऊ दे, जिल्हा केंद्रात मंत्री होऊ दे, जलसंपदा मंत्री होऊ दे आणि या जत तालुक्यातल्या इंच इंच पाणी येऊ दे. काकासारखा माणूस वरती असल्यानंतर आमदार व्हायलाच पाहिजे असं काही नाही, परंतु या तालुक्यातल्या लोकांचा प्रश्न सोडवायला पाहिजे. या तालुक्याला काही कुठल्याही अडचणी आल्या तर अडचणीला सामोरं गेलं पाहिजे. त्या अडचणीच्या माध्यमातून आपण लोकांचं काम केलं पाहिजे. पण हे काय शोभेसाठी नाही. मी संचालक झालो, सभापती झालो, मार्केट कमिटी सभापती झालो, रेल्वे बोर्डाचा काकांनी मला दोन ठिकाणी संचालक केलं. लोक त्यावेळी प्रश्न वाढायचे, आमची ती रेल्वे चालू करा, तेवढा अधिकार नव्हतं, पण आम्ही काकाला सांगितलं, काका हे व्हायला पाहिजे. काय प्रश्न काय सुटले, प्रश्न काय सुटले नाही, परंतु पद हे लोकांच्या कामासाठी आहे, पद हे लोकांच्या सेवेसाठी आहे, पद हे स्वतःला मिरवून घेण्यासाठी किंवा स्वतःचा मोठेपणा करण्यासाठी नाही, त्याची मला पुरेपूर जाणीव आहे. आणि एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढ्या लोकांनी गेल्या वीस बावीस वर्षामध्ये बळ दिले.
या तालुक्यामध्ये जगताप साहेब एक साहेब आहेत आणि त्यानंतर जर साहेब म्हणत असतील कुणाला, माझा मोठेपणा नाही, पण साहेब म्हणत असतील फक्त जमदाडे साहेबांना साहेब म्हणते, त्याच्याशिवाय कुणाला म्हणत नाही. त्यामुळे निश्चितपणानं या तुमच्या विचारावरती, तुमच्या बळावरती भविष्यामध्ये चांगलं काम करू. या तालुक्याला विकासाच्या दृष्टीनं पुढे नेण्यासाठी, या तालुक्यातल्या वंचित लोकांना, गरीब लोकांना मदत करण्यासाठी चांगली माणसं चांगल्या ठिकाणी गेल्याशिवाय कामं होत नाही. ज्यावेळी चांगली माणसं चांगल्या विचारांनी कामं चांगल्या ठिकाणी जातील तर निश्चितपणे आपल्याला कामाची मदत होईल. गेल्या वीस बावीस वर्षामध्ये मी काका कधी एक रुपयाची कुणाची जर दलाली घेतली असेल तर या तालुक्यातल्या कोणत्याही कार्यकर्त्याला सांगावं. कुणाचंही काम असलं तर स्वतःची गाडी घेतो, त्यांना काम करून आणतो, त्यांना जेवण देतो. पण कधी मला जेवण पाहिजे, मला पार्टी पाहिजे, मला दहा हजार रुपये दे, पाच हजार रुपये दे, हे कधी आपण केलेलं नाही. भविष्यामध्ये करायची आमची इच्छा नाही, कारण का परमेश्वराच्या कृपेनं, पांडुरंगाच्या आशीर्वादानं आपल्याला खूप काय मिळालंय, त्या मिळाल्यामध्ये समाधान आहे. हे कष्ट करायचे आहे, कष्टाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना, चांगल्या लोकांना सोबत घ्यायचं आहे आणि या जत तालुक्याच्या लोकांना चांगली सेवा देण्याचं काम भविष्यामध्ये करण्याची प्रामाणिकपणे इच्छा आहे. त्याला तुम्ही सगळ्यांनी यापुढे एक चांगला विचार घेऊन जाऊ, चांगल्या विचारांना सोबत ठेवू आणि काकाच्या माध्यमातून या जत तालुक्याच्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी आणू, इथल्या तालुक्याच्या युवकाच्या हाताला काम मिळवून देऊ आणि या तालुक्यातला जास्तीत जास्त शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देऊ, अशा प्रकारची या ठिकाणी मी ग्वाही देतो. मी तुम्ही एवढ्या मोठ्या बहुसंख्येनं माझ्या वाढदिवसाला उपस्थित राहिलात, मला मनापासून शुभेच्छा दिला, त्यामुळं मी आपल्याला मनपूर्वक आभार मानतो. आपला मनपूर्वक जेवढं काय धन्यवाद द्यायचं ते कमीच आहे, तरी सुद्धा आपल्याला धन्यवाद देतो. याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्राचे विधान परिषदेचे आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर सुद्धा शेठ सुद्धा या या आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी ते आले. त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर शेठ सुद्धा आले, त्यांनी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा दिली. त्यामुळे त्यांच्या शुभेच्छाचा स्वीकार करू आणि आपण सगळे मिळून या तालुक्यातल्या चांगल्या कामासाठी चांगल्या माणसांना सोबत घेऊन भविष्यामध्ये वाटचाल करू, एवढंच तुम्हाला मी अभिवचन देतो. कोणत्याही प्रकारचं तुमची हॅरेसमेंट होणार नाही, दलालगिरी होणार नाही, अन्याय होणार नाही. येईल ते काम करण्याची ताकद जेवढं मला परमेश्वराने दिल्या तेवढं करण्याची ग्वाही या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला देतो. परत एकदा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देऊ या ठिकाणी थांबतो. आज काका एवढं व्यस्त असताना सुद्धा एका माझ्या वाढदिवसासाठी एवढा वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी माझ्या परिवाराकडून काकाला आणि आमच्या सत्यजित भाऊंना खूप खूप धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.